हॅलो, हां शिरपतराव, बरं ऐका ना माझं. अहो मला ना थोडी पैशाची गरज होती, तुम्ही इथपर्यंत येता का? मी तुम्हाला आल्यावर सगळं सांगते. आता मी मळ्यामध्येच आहे. हो, माझी मैत्रीण आणि मी आहे. आम्हाला थोडी अर्जंट गरज आली पैशाची. हे बघा, माझी मैत्रीण खूप सुंदर आहे, तुम्हाला माहिती आहे माझा पण स्वभाव कसा आहे. आम्ही दोघी तुम्हाला म्हणजे तुम्ही या तर आपण सामने सामने बोलू या. हो हो या तुम्ही. हो, कारण मी माझ्या मैत्रिणीने एवढं सांगितलं की ते आपलं काम होणार म्हणजे होणार आणि तुमचं बी काम होणार 100%. येऊन जा तुम्ही. हो हो या लवकर या, आम्ही इथंच आहे मळ्यामध्ये आहे उभा. हो हो या या. तिला मी थांबून ठेवलं आहे, तिला म्हटलं मी सरपंच साहेब येत आहे, येऊन जा ना तुम्ही, बघा ना समोरच समोरच बघून घ्या. हो हो चालेल चालेल, ओके या लवकर. हो हो आला का फक्त तू बघा आता.
हा चल, फक्त पैसे काढायचे बाई आपल्याला बोलत.
तुला काय करायचं, माझ्यावर जिम्मेदारी तुझी.
महिना काला बोलावलंय. मैना ग मैना करती जीवाची दाईना. का होय नाही.
राम राम सरपंच.
नमस्कार,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तुमच्याकडे आमचं असं काम होतं.
काय हो?
हे बा, ही माझी मैत्रीण आहे,
छान आहे मला पटले. घे घे घे, छान आहे मला पटले.
बरोबर आहे ना? हे बा, आम्हाला ना 1 लाखाची गरज आहे.
1 लाख.
सरपंच तुम्ही इकडे तिकडे बघू नका, तुम्हाला काही सांगायची गरज नाही आणि तुम्हाला पैशाची काय टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमच्याकडे मामुक पैसा आहे.
<laughs> आता आपल्या गावात संडास आले ना, संडास काम आले ना, दोन संडास बंद.
मग हा हा पैशात पैशात पैसे तुम्ही आमच्या लेडीजसाठी एवढं नाही करू शकत.
<laughs> नाही तुम्हाला करता काय पण करायचं रे.
आम्हाला 1 लाख रुपयाची गरज करा, आम्हाला दोघीला
तुला का तुला
दोघीला पाहिजे आम्हाला बघा 1 लाख रुपये.
बघा
आणि माझं काय
तुमचं सगळं होईल, तुम्ही मला तुमचं सगळं होईल, तुम्ही जे म्हणता ते होईल.
तुमचा पाहू आम्ही.
नक्की ना बरं.
अहो तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना, तुमच्यासाठी आणलं खरंच.
चष्मा राहिला घरी माझा.
नाही चष्म्याची काय गरज नाही.
अरे अरे अरे, असे तुम्ही हँडसम दिसायला लागले, टेन्शन नका घेऊ.
पाहिलं ना, तिला पण पसंत आहे.
एक नंबर सरपंच म्हणल्यावर पसंतच येणार ना, असं काय
<laughs> छान आहे छान आहे.
बरं तुम्ही कधी करता लगेच?
बोलतीस तू?
बाय
हां
हा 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 हा,
गावातून जर चाललो ना मला कोणतीच बाई नाही म्हणत नाही
कशाला?
चांगले बात.
चहा पाण्याला.
तुम्ही सरपंच आहे ना?
<laughs>
सरपंच म्हणणार सगळे चहा पाणीला विचारेल तुम्हाला.
प्रत्येक बाई मला देते
हा
काय आमचं बी मतदान आहे ना
मतदान मतदान.
हा बर,
तुम्हाला, आता इथून पुढे हिचं बी राहील.
हा मग.
टेन्शन नका घेऊ.
शेतपत्र काय साधं नाही, सगळ्या गावानं मला काढले
आ बाबा काय काढले
कशाने?
निवडून.
ते बात आहे.
गावानं मला काढले.
बर बर बर, काढले का निवडून? बर ठीक आहे.
बरं मग कधी करता तुम्ही, कधी करता
लगेच करतो मला काय तुम्ही म्हणलं तर
काय?
काय लगेच करता? आम्ही पैसे मागतो तुमच्याकडून.
पैसेच मदत करतो ना.
बरं करा मग, आम्हाला जरा अर्जंट गरज आहे.
हा कर.
बरं तुला किती देऊ, हिला किती देऊ?
माझ्याकडे द्या तुम्ही फक्त 1 लाख.
तू गेली आणि नाही म्हणली मग
तुम्हाला काय मी आहे नाही तर मी कुठली आहे?
बघा.
इथलीच आहे. तुम्ही मला 24 तास बघता का नाही?
पाखरू कुठलं बाहेरून आणलं का माझ्याकडं?
पाखरू आपल्या इकडचंच. हा बाहेरून.
आवडलं ना पाखरू?
सरपंचाचं सरपंचाचं काम करून देतच म्हणलं आज.
आवडलं का पाखरू?
25 वरून देईन तुला.
तुम्हाला आवडलं का तेवढं सांगा.
अरे वा,
पाखरू आवडलं का?
25 तुला वरून, तुला 25 देणार.
हा, टेन्शन नका घेऊ.
यस, चोळी बांगडी म्हणून.
1 लाख.
काय बात करता?
हो हो हो.
बर ठीक आहे, चालेल.
बरं कसे देता तुम्ही?
मग
फोन पे
माझं तर फोन पे नाही, हिचं फोन पे आहे
हा चला, मारा माझ्या फोन पेला, माझ्याकडे आहे.
तो चालू आहे ना.
हाय चालू आहे, मारा माझ्या फोन पेला.
चालू आहे तिचं.
माझं लय मोठं आहे बघा बरं.
काय?
नाव नाव गावात
हा तेच म्हणलं.
नाही, मन बी लय मोठं आहे, नाव बी लय मोठं, लांब लांब पर्यंत नाव आहे.
हा का? बरं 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 बरं.
लय लांब माझं पर सिंगर बोत नाव
लय लांब आहे का? अरे बापरे.
इथून तर
नाव नाव.
हा तेच का?
हा ना, इथून तर सिन्नर पोत
बरं बरं.
किती टाकू?
1 लाख टाका ना.
1 लाखाच्या
वरचे.
वरचे मला द्या तुम्ही, कॅश द्या ते. हा हा, अरे वा,
एक काम करतो, तुम्हाला डायरेक्ट 1.5 टाकतो.
हा काय बात झाली, खुश झाली सरपंच पण आम्ही हं?
75 75.
लय खुश झालो तुमच्यावर.
ह्याला मॉडेल पाहिजे ना.
हा
पाणी झालं सरपंच.
हा, करा करा लवकर करा.
हम्म हम्म.
वाजा का टिंग पा, टिंग वाजा.
नाही काय म्हणले? हा
हा वाजला वाजला वाजला.
किती आले?
1.5 लाख रुपये दीड टाकले ना तुम्ही? हा हा, दीड आले, दीड आले.
1.5 आले.
1,50,000.
हा हा आले आले.
तुमचं काम
झालं समजायचं.
करत चला बरं. मी काय म्हणतो, हिला द्या फार्म हाऊसवर पाठवून आता.
काय म्हणले? हा हा मग संध्याकाळी.
आताच गेला असतं.
नाही हो, संध्याकाळी येईल.
आता थोडा अंधार सरपंच, तुम्हाला माहित आहे ना आपल्या गावात इज्जत आहे.
हा हो.
थोडा अंधार पडू द्या ना, अंधार.
किती वाजता
7-7:30 वाजता, 7-7:30 वाजता.
खायला काय आणू पार्सल?
हा ना, चिकन मटन लॉलीपॉप आणा काहीतरी.
चिकन ते आणतो ना टंगड्याचं
तिला लालीपाप लय आवडत.
काय काय?
कोंबडं.
हा
असं
हा ते लांब.
ते.
असं धरू आपण तिघे सगळं तोडून खाऊ.
हा हो का?
बरं कुणी येणार नाही ना मध्ये?
अहो मी आहे ना
अहो,
आणि एक एक सांगू तुम्हाला, सरपंच इथं आला एक गावात कोणाला कळता कामा नाही.
तुम्हाला. हा अजिबात नाही, कानो कान खबर नाही, माझ्यावर गॅरंटी ठेवा.
आणि मी पैसे दिले हे सुद्धा. हा कारण मी आता आहे ना आपल्या गावामध्ये ती संडास स्कीम आली ना, हा दोन त्या संडास करतो गाळ
हा.
कॅन्सल कॅन्सल.
गाळ. हा हा.
चला
आणि आणि ते काय म्हणणार आहे, संडास बंद झाले म्हणे सरपंचांनी खाले संडास.
पण आम्हाला द्या.
संडास खाऊ द्या, जाऊ द्या त्याला काय म्हणले तर म्हणले.
त्याला काय होत, ते कुठं बरोबर खाणार?
हा या मग तुम्ही आता.
टीका करणार लोक खायचे.
हा या तुम्ही.
हा त्या मागच्या टायमाला ते 20 संडास आले ना, हा त्याच्यामध्ये 4 वेळा खाऊन घेते ते.
हा अरे वा, या मग तुम्ही.
मग तुम्हाला संडासशी काय घेणं देणे, तुमचं काम होते ना.
राईट 7:30 वाजता.
हा एकदम.
एकदम अंधार पडला की काहीच नाही.
कुत्रे बित्रे नाही तिथं? तुम्ही माय का मी तुम्हाला घेऊ
तुमच्या फार्म हाऊसवर आम्ही येतो ना.
दोघे बी.
मग मी बाहेर थांब,
तो बाहेर राहायचं आम्ही दोघं.
हा दोघच का?
मग ती बाहेर बसेल ना
मी बाहेर.
बरं बरं बरं
कुत्रे हाणायला.
हा
बरं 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 बरं.
येऊ मग.
हा या, चला धन्यवाद.
धन्यवाद.
आज मजाच मजा, आज मजा.
हा हा हा.
ते एकाला गुंडाळलं
आता दुसऱ्याला गुंडाळ.
आणि ते सामन्याला द्यावा, हे तरी थोडंसं डोकेमारी करावं लागली, हे जरा असं होतं म्हणून.
हा हा हा, आणि तो कसा आहे?
पण जे दुसरं येईल ना एका आपल्याला पाहायला बरोबर, ते कित्येक वर्षापासून माझ्या मागं लागेल.
हा, काय बात करती, मग बोलव ना.
हा, आणि त्याला जर तुला पाहिलं ना तर 1 लाखाचे काय तर 2 लाख द्यायला बसलाय.
आपण आहेच तशी, एक नाही 2 लाख देईल का तुला?
हा बाय, तू दुसऱ्याला कसं गुंडाळते आता बघतो, तू फक्त माझे माझ्या बघ.
हा चल, हा हा चल घे
हॅलो पोलीस पाटील, माझं ऐका ना, तुम्ही आता एवढ्या दिवसापासून माझ्या मागं होते मला माहीत होतं, पण माझ्यासाठी एक छोटंसं काम करा. मी इकडं थांबलेले, आता फोनवर मला बोलता येत नाही जास्ती, तुम्ही समोर या माझ्या, मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. तुम्ही खुश होऊन जाशाल. किती वेळ लागेल? आंब्या खालीच आहे. हां हां या. मला आज मला तुमचं म्हणजे मला असं मनातून असं वाटलं तुम्हाला बोलावं आज, म्हणून मी फोन केला. बरं या लवकर या. आज मला खरंच आहे ना तुम्हाला आल्यावरच सांगते मी खरंच. हां या तर तुम्ही, सगळं होईल, या. हो हो या, ओके ओके.
आता पाय.
माझ्या अशी आयडिया आहे ना, तू म्हणशील ही बाई कोणच आहे, माझ्या जाळ्यात असं पाखरू अटकतं की परत निघतच नाही बाहेर.
हा हा, काय बात करते, जाऊ दे चल, पळतील का?
आता येईल तो, धावत पळत येईल, एकदम धावत पळत.
आज आंब्याच्या झाडाखाली जाऊ ग कसा लागलेला पाडाला हा नाही अजून कच्चाच आहे. पण अरे तोंडालाच पाणी आलंय माझ्या, पण आता काय करणार, गाठ पडायला पाहिजे.
अगं माय अगं माय,
गेल्या गेल्या फक्त एक शक जर पिकलेली जर दिसलं पहिली चोखूनच घे पट्ट्या चोख. हो का?
आले का? आले, बरं झालं आले.
हा बरं एक काम करा, कुठे?
हां काय?
दिसत नाही का तुम्हाला? कुठे म्हणता अजून?
बापरे, पण मी काय म्हणतो, इतक्या घाईनं बोलवायचं कारण काय?
हां गायला बोलायचं कारण तुम्हाला, तुम्ही इतके दिवसापासून माझ्यासोबत बोलायचे प्रयत्न करायचे,
हो
हा
पण आज माझ्या मनात आलं की मी स्वतः होऊन पोलीस पाटलाला बोलवलं.
खरं? पण हे मी कोण आहे माहिती आहे ना?
मला माहिती आहे ना ही कानोकान खबर लागणार नाही,
हा नाही नाही, आणि जर मला नुसतं कोणी जर इकडं पाहिलं,
तुम्ही काळजीच करू नका. त्याच्यामुळे तुम्हाला मी काय म्हणलं, आंब्याखाली या निवांत. जर तिकडे घराकडे बोलावलं काय झालं तुम्हाला? तुम्हाला इकडे काय बोलावलं?
हा ते
इकडे कोणीच नसतं.
माझ्या मनाचा प्रश्न, मला तो आवाज फोनवर ऐकल्यापासून काय सांगू यार बाबा.
हां कसं धावत पळत आले का नाही?
अगं नाही नाही, मेन प्रश्न असा, आणि त्या आवाजाला इतकी गोडी, मग इतकं उठलं.
हां हां बरं ऐका ना पोलीस पाटील, मी काय म्हणते, आपल्याला महत्त्वाचं बोलायचं, मला ना महत्त्वाचं बोलायचं, मला ना 1 लाखाची गरज आहे.
हा हा काय
1 लाखाची गरज आहे मला.
फक्त फक्त लाखाची?
फक्त 1 लाखाची गरज. तुम्हाला काय कमी आहे?
अगं मी ते नाही म्हणत मॅडम, तुला फक्त 1 लाखाची गरज, मी असं का मरून जाईना?
हा हा फक्त मला तुमची बी गरज आहे म्हणून तर एवढं तुम्हाला बोलवलं.
खरं?
आज माझ्या मनात आलं की एवढ्या दिवसापासून हे माझ्यासाठी तडपता, मला का कळत नाही की आता जातानी
मी ना तो आवाज आणि हे
माझी बॉडी.
अगं ते बॉडीला काय करते, पण हा जो चेहरा, हा ते बाकीचं कसं असो,
हा हा
हा
पण तो आकार जर पाहिला ना, एक वेळ जर पाहिलं तर कमीत कमी 2-4 महिने.
आहे ना, खरं आहे ना, मला तुम्ही 1 लाखाची गरज करा माझ्यासाठी.
हा ऐक ना,
हा
पण अजून काय
सगळं काही,
ऐकन नक्की
सगळं
काय पाहिजे तुम्हाला सांगा.
हळूहळू बोलाय.
तुमच्यासाठी काही बी.
हा
तुम्ही फक्त बोला तुम्हाला काय पाहिजे. तुम्ही फक्त बोला तुम्हाला काय पाहिजे.
अरे बाबा, मी नुसतं फुल उमललेलं पाहिलं ना, त्याच्या आत किती मगज, किती पाकळ्या आणि त्याचा सुवास कसा आहे.
हा हं
अरे बाबा मी काय सांगू त्या.
हं
आणि काही लोक म्हणतात हे असं दिसतंय ते त्याची चव आहे ना, अच्छा मला ती चव कशी आहे हा पठ्ठ ते अगोदर जाणतोय.
हं हं मला पाटील लय आवडले हो.
हे बाई, मी पैशासाठी माझ्याकडे बोलवलंय त्यांना.
मग मी तुला पैशाचं थोडी नाही बोलते, पण मला आवडले ग ते म्हणून म्हणते.
खरं का?
पाय ना जसं होतो का आपला काम.
मी काय म्हणतो यायला पण कोणी पाहिजे बरं का.
अहो पाटील कुणीच पाहणार नाही. तुम्ही म्हणता ना काही बी.
खरं?
हा
मी हे बघ, हा ही कॉलर आहे ना अशीच राहिली पाहिजे, फक्त टोपी आहे ना अजून थोडी एक अर्धा इंच पुढं सरकली तरी चालेल.
शब्द आहे आपला, तशीच राहील टाईट. पुढं सरकन, एकदम पुढं सरकन.
हा पण एक काम करायचं,
हा
एका सडी एक आहे बाबा.
अहो इथं काही कमीच नाही इथं.
मग महिना असल्यावर काय कमी नाही, टेन्शन नका घेऊ.
पण मग ऐक ना, त्या मिक्सरमध्ये ना असं कालवत आहे ना, तसं आता कालवलं काय करू?
हा
अगं अगं
आता तुम्ही फक्त तुम्ही पैसे काढा, पैसे मला द्या, पुढचं काम तुमचं बरोबरच.
पाय बरं का, नाही तसा विश्वास आहे माझा.
हा विश्वास आहे ना? बरं काढा पैसे. कसे करता तुम्ही पैसे, कसे देता?
हा पैसे हे देऊ का?
हा तुम्ही पैसे तर द्या, पुढचं काम तुमचं माझ्याकडे लागलं.
अगं मी काय म्हणतो,
तुम्हाला मी रात्री 7:30 वाजता बराबर तुम्हाला बोलवलं.
अरे गुलाबाच्या फुला तुझ्याकरता मी काही पण करील, पण
बरं तुम्हाला 1 लाख मागितले ना, तुमच्या मनाने अजून मला वरतून किती द्यायचे तुमच्या माझ्या प्रेमासाठी?
देतो, लगेच देतो, पण मला हे आजच पाहिजे.
लगेच तिला पण, ती पण,
हां
मी पण येईल, टेन्शन नका घेऊ, पण फक्त तुम्ही आहे.
तिला पण द्या 1 लाख.
पैशाचं काम करा.
पण मला थोडा शॅम्पल पाहायचा होता ग.
होईल सगळं, होईल सगळं.
सॅम्पल सॅम्पल काय? पहिले सॅम्पल पाहतात का लोक?
तसंच काय विषय तो नाही ग.
हां, पहिले सॅम्पल पाहतात का लोक?
तुम्हाला माझ्यावर भरोसा आहे ना?
मग कसा आहे विषय?
मग माझा ऐक.
या महिन्यावर भरोसा आहे ना? ही महिना कधीच धोका देत नाही कोणाला.
नाही.
तुम्हाला अंधार पडायच्या आधी तुम्ही माझ्या घरात, घरात
हा, अंधार पडायच्या आधी
मग
आधी
म्हणजे
उजाडत नाही ना.
तुम्ही गावचे पोलीस पाटील आहे.
हो.
तुम्हाला मी उजेड असताना बोलू शकते का?
नाही.
तुम्ही 7 वाजले की तुम्ही माझ्या घरात, तुम्ही पहिलं मला पैसे द्या. द्या.
देतो ना, पण मला एक दोन मिनिट ते अंगून जाऊ दे ना.
जा मग, जा ना.
नाही, पण मागून जाणार मी.
हा जा. हा.
माझं एक असं होतं, थोडी जवळ सरक ना.
हा.
मला इतकं गोड वाटतं इकडे ये ना ग.
हां,
मी काय म्हणतो, पण कोणाला बोलायचं नाही.
अहो तुमचा कॉलर टाईट, भरोसा आहे ना महिन्यावर?
एकदम कडक राहणार, टाईट खाली नाही.
चला करा तुम्ही परत परत, गावचे लोक तुम्हाला पाहते.
हे अगं करा म्हणजे आता
हा,
पैसे देऊन टाका, पैसे देऊन टाका, तुम्हाला गावचे लोक पाहते.
का आत आदमी हे करू का?
हं
निघा आता. तुम्ही एक काम करा.
हे देऊ का ते त्याच्यात घालतात ते हां
काय ATM? हा
हां,
हां.
हा, आम्ही कुठं सांगणार नाही, हे भांडं फोडणार नाही.
पण एक काम करायचं, माझं आहे अगं पोरी माझं ऐक, त्याच्यावर आहे 6.5 लाख रुपये फक्त एक.
हा हा, आम्ही फक्त ती एक आणि मी एक,
2 लाख तुमचे घेईल.
नाही असं नाही,
हा, नाही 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 नाही, आम्ही 1-1 लाख घेऊ बाबा.
आम्हाला गरज आहे, आम्ही आता दोघी जणी आहे ना. हा तुम्ही आम्ही आहे ना, तुम्हाला तुमची तुम्हाला खुश करून टाकू आम्ही.
मग असं करा ना. अगं तुम्ही खुश करा, नाही तर अगं भरोसा कितीतरी, पण आता आहे ना मला हिच्याकडे पाहिलं का थोडंसं.
तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही का? तिला बी द्या तुम्ही, तिला बी द्या 1 लाख
अग मी बी येते ना, टेन्शन नका घेऊ ना.
खरं का?
मला बी द्या ना 1 लाख. काय बोलले आता तुम्हाला मी?
मग ATM देऊ?
लगेच द्या.
लगेच काढा.
हां, पण एक काम करा ना, अगोदर 50-50च काढा.
ए आम्हाला आमचे
अगं
तुम्हाला मी आहे
आमचे
अगं
ना, तुम्हाला मी आहे ना, तुम्हाला गावात खबर लागणार नाही, माझ्यावर भरोसा ठेवा.
तुम्हाला महिन्यावर
असं माणूस पाहिजे.
आणि
नंबर सांगा त्याचा.
त्याच्यावर आहे ना पाठीमागून एका कागदावर लिहिलेले तो नंबर.
अरे वा, असं माणूस पाहिजे आपल्याला.
हा, ह्याला म्हणत्या गाळ.
चला या तुम्ही
बर बिंदास ना
7 वाजता जा, सांभाळून जा, सांभाळून दोघी
हे
दोघी येऊ आम्ही, टेन्शन नका घेऊ, एकदम खुश करून टाकू तुम्हाला बस.
आयच्या हे पण एक काम करायचं, असं खुश करायचं.
हा,
एकदम एकदम.
हा काय बाय.
बाय बाय कर त्याला, बाय.
बाय बाय.
एक एक पण मी तुम्ही याल का मी येऊ?
घरी माझ्या, तुम्ही घरी या माझ्या.
तुम्ही या संध्याकाळी पडल्यावर
ही राहील ना,
हा आम्ही दोघी पण आहे, तुम्हाला महिन्यावर भरोसा आहे ना?
टेन्शन नका घेऊ, आम्ही राहू दोघी जणी.
पण एक काम करायचं अगोदर तू.
हा हा हा
हं आप बाद में.
हा हा, Bye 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 bye.
हा, बाय.
आईला.
चल.
बापरे, त्याचं डायरेक्ट ATMच.
हा.
आता किती जरी काढे ना, ते गावचे पाटील आहे, ते हा बी नाही करू शकत आणि हो बी नाही करू शकत.
नो बोलू शकत.
कारण आपण किती पैसे काढू दे, कारण गावचे पाटीलला त्याचं नाक जाईल, त्याची इज्जत जाईल.
बरोबर.
आता तो म्हणला किती लाख बोलला तू?
6 लाख.
6 लाख. त्याच्यातले आपण चारही काढले तरी तर काहीच बोलू शकत नाही आपल्याला.
चल जाऊ.
चला चला, आपल्याला काय करायचं ते करू.
आपलं काम झालं, चल.
हा.
आपलं काम झालं त्याचेच महत्वाचे, बाकी काही नाही.
इथं तर कोणताच पत्ता नाही. आता काय करा? हां, इथं तर बाया दिसना आणि काहीच होईना. मी तर लई तयारी करून आलोय, फार अंगाला तेल बिल चोळून आलोय. काय कोटऱ्यांनी मी उतरून जाते काय नाही आता जा असं झाले. आता नेमकं काय करावं? आता बसतो बसतो इडं. नाही ना, मी इडं बसतो आणि त्यांची मला भेटते. आता काय करतो, इथंच बसतो. इथे कोणी का तरी गेले असतील काय ते नाश्ता पाणी करायला, कोणी करा फार्म हाऊसवर बोलवलं होतं. पण आता आहे ना इकडं बसतो, कोणी कोणतरी येते त्या इथं. चला आता बसतो इथे इथे इथे. तशा त्या बायाला इमानदार आहे, लई विश्वास आहे सर्व सरपंच हो त्यांचा.
माझी तर अशी कालवा कालवा झाली, कधी भेटेल ग माझी मैना, कधी भेटेल ग. अगं येडे, मला घरी बोली ती आणि इकडे येऊन बसती. बरं येते तर येते का? एक काम कर ना ग मैना, तू अशी येड्या, बरं तुझ्या ताब्यात मी 6.5 लाखाचं ATM दिलं, ATM, आणि तू खुशाल गड्याचा ड्रेस. जाऊ दे, गडी असं नाही पिढी असं कोण मला करू देतो करू. ए वहिनी, हे महिने थांब ग. आईला खास ग मॅडम आईला काय महिने. सरपंच तुम्हाला लाज नाही वाटली? आणि
इकडे कुठं पाटील तुम्ही?
काय
तुम्ही इकडे कुठं?
एक काम करा, झाकली मूठ
काय तू इकडं काय आला?
पाटील आहे मी.
हा पाटील, पर इकडं काय आला पाटील?
सरपंच
हम्म.
आवाज थोडा कमी करायचा, आवाज थोडा कमी करायचा. पण तुम्ही काय करतो तिकडं?
नाही, सहज बसलो, सहज सहज बसलो तू इकडं.
हा कोण
मी मला आहे ना रानामध्ये फिरायचं शौक आहे ना, तेव्हा आलतो फिरायला. तुम्ही काय आल तिकडे पाटील?
तुम्हाला शौक आहे, आम्हाला का हाऊस आहे का?
हा, पण तुम्ही कोणी का उकले इकडे मळ्यामध्ये?
हा
तुमचं नाही इकडं घर नाही, दार नाही इकडं, मळा नाही, तळा इकडे कुठं
तुम्ही काला जख मारली? तुम्ही एक काम करा, एक मिनिट का,
काय? तुम्ही तर बरं कपडे बिपडे काढून ये.
हो म्हणलं आता हे थोडंसं अंधार पडत गप आहे.
त्याला खुशाल आला आणि पाटील सरपंचाला वडाधाडी करू लागला.
बरं मी काय म्हणतो,
काय
असं कुठल्याही खंडीच्या वर्णात मुतू नये. आणि जर आजपासून का आला, ए तू एक काम कर.
अरे माझे ना 1.5 लाख रुपये घातले, 1.5 लाख रुपये घातले मी.
हा का आला ती काळी महिनी?
काय हा
हा अरे तू असाल का पागल लायकीचा माणूस आहे का तड्या?
काय झालं?
ती काळी, आणि तिला किती दिले?
हा 1.5 लाख रुपये दिले.
तू खानदानी माणूस आहे का तू?
तू काय राहिलं का माझ्याकडे?
मी तिला नाही दिले, पण तिच्या संग होती ना ती गोडी. भाऊ तिच्या शब्दावर 6.5 लाखाचं ATMच तिच्या ताब्यात देऊन टाकलंय.
बाबो 6.5 लाख.
हा नाही पण ती इमानदार आहे रे,
पण ते आता इकडं कुठं आहे का गेल्या पळून कुठं?
येईल ना. काय
मला बोली का फार मावसुरी आहे, तू लय मजा करणार आहे, सगळं तुला लागन ते खाणं पिणं हा हा सगळं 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 सगळं.
हा सरपंच मलाही घरीच बोलावलं होतं, माझा जीव असा वर खाली होऊन राहिलाय. आणि जर उद्याचा तो याचा सोसायटीचा हप्ता माझ्याकडे सगळ्या लोकांनी गोळा करून दिले, आणि भाऊ तो जर का उघडकीस आला गा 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 पाटीन टोपलन शिपतार.
ते मारुती चांगली आता झाकली 1.25 लाखाची.
हा
मी पैसे दिले सांगू नका, तुम्ही पैसे दिले सांगू नका, त्या माझ्या शोधत लावा आपण.
नक्की.
अरे मला सरपंच म्हणते मी.
आणि भाऊ मला पोलीस पाटील म्हणते का?
चल चल, कोणी का लुटले जाणार माणसं का?
चल हा आपण लुटणारे माणसं का रे?
हा मी गाव सांभाळणार माणूस आहे.
हा मग कोण त्याच आहे का?
हा अरे इकडे बसील त्याच बाई. हा
एक काम कर ना, तू तिकून ये मी इकून येतो. नाही तर म्हणजे इकून तिकडं पळायला नको, तिकून इकडं पळायला नको.
का रे किती वाजले?
काय
तो मला मला 7:30 वाजता बोललो होतं ना, तुला विसरले का लगेच?
कशाला? आता काय माझ्या लक्षात नाही बाई.
लक्षात नाही राहिलं का?
नाही नाही.
ते पैसे दे बरं माहिती चल.
कोणते पैसे?
ते पैसे घेतले 1.5 लाख, ते 1.5 लाख रुपये
कधी
कोणते 1.5 लाख रुपये?
घेतले नाही का 1.5 लाख रुपये?
कधी
आम्हाला नाही दिले तुम्ही पैसे.
तिथे मळ्यामध्ये मला आंबे खायला बोलून घेतला हो.
कधी घेतले? कधी?
मैना अगं घरी बोली ती आणि इकडे येऊन बसती, म्हणजे आमचं किती उठलं किती तरफडलं तरी तुम्हाला काही गरज नाही बा.
हा काय? हा हा मग काय झालं? मग आम्ही काय करायचं त्याला?
अरे बोलीचं का तुमच्याही घालायला?
म्हणजे
ए आवाज वाढवू नको.
बोलिला असन चहा पाण्याला, चहा पाण्याला बोलिला असन.
हा मग चहा पाल्याला काय 6-7 लाख रुपये लागत का तुम्हाला?
तुम्ही कोणते पैसे म्हणता माझ्या लक्षात नाही बसत.
नाही.
माझ्या बी नाही बसत बाई महिने.
आपण कधी पैसे घेतले?
पाय
मी काय म्हणतो, तुम्हाला पैसे माहिती नाही ना?
नाही माहिती.
थांब, मी पोलिसाला फोन करतो.
हो सरपंच, मी काय म्हणते, तुम्ही पैसे आम्हाला दिले आम्ही मान्य करतो, पण तुमचे पैसे आम्ही घेऊन अनाथ आश्रममध्ये जे अनाथ मुलं असतात त्यांना आई बाप कोणी नसतं, तिथं त्यांना कपडेला त्यांची अवस्था नसती, ते पैसे तुमचे घेऊन आम्ही अनाथ आश्रममध्ये दान करून टाकले.
अग ते पण आम्ही तुमच्या नावावर केलं, आम्ही नाही केलं,
मग तुम्हाला कळ लागली होती का?
म्हणजे आमच्या नावाने केली.
साबा तुम्ही, हा सरपंच, तुम्ही गावचे सरपंच आहे, तुम्ही कुठं कुठं लक्ष देणार?
सरपंचानी दिले बाबा तुम्हाला दान करायला.
तुम्ही काय अनाथ लेकरांकडे लक्ष दिलं नसतं.
बरोबर आहे.
आमच्या डोक्यात ती आयडिया आली, आपण सरपंचाकडून पैसे काढू आणि अनाथ आश्रममध्ये दान करून देऊ. तसंच आम्ही पोलीस पाटलाकडून मी पैसे घेतले आणि आम्ही अनाथ आश्रममध्ये दान केले. आम्ही का घरात, आम्ही ते पैसे घरात एक रुपया खाल्लेलं नाही.
म्हणजे तुमचं नाव आम्ही मोठं केलं, तुम्ही आमच्यावर उलट सांगायचं बाई, चांगलं काम केलं तुम्ही.
बरं ठीक आहे, मी काय म्हणतो, तुम्ही केलं म्हणजे तुम्ही चांगला मार्ग केला. एक काम करा, अजून तुम्हाला 5-50 हजार जाऊ अडचण येईल ना त्या टायमाला मी तुम्हाला पैसे देत जाऊ.
असे सरपंच पाहिजे.
पर पर पोरांवर लक्ष ठेवा, जे गोरगरिबा.
अहो सरपंच, मी स्वतः डोळ्याने बघितलं, त्या मुलांच्या अंगावर नीट कपडे नव्हते, त्यांना व्यवस्थित जेवण नव्हतं. माझ्या मनात आलं गड्या की आपण काहीतरी डोकं लावायला पाहिजे. मी माझी लेडीज असल्यामुळे मी माझी बराबर डोकं लावून मी पैसे काढले आणि अनाथ आश्रममध्ये मी दान केले. त्या मुलांना कपडे वगैरे घेतले, चपला घेऊन दिल्या तिथलच्या लोकांनी.
मग एक काम करा आता, ते आपले ठीक आहे, एक काम करा, ते आपलं खाडे दुकान आहे का सिन्नरचं, हां काय पोरांना कपडे लागते ना मानावर उधार घ्या तिकडून अजून.
हां बरं सरपंच,
बरोबर,
हां तुम्हीच
अशी मदत अशी.
चांगले काम करतात.
आणि खरंच आम्ही दोघींच्या डोक्यात आलं थोडं ठीक आहे, आम्ही थोड्या वेळासाठी तुम्हाला वाईट बोललो, पण आम्ही ते पैसे चांगल्या मार्गाला लावले.
कसं आम्ही तुमचंच नाव चांगलं केलं.
आणि तुम्हाला पण वाटलं असं नाही आणि आपल्याला लालूच लावून पैसे घेतले, पण आम्ही ते पैसे चांगल्या ठिकाणीच वापरले.
तुम्ही एक काम करायचं आता, सरपंच साहेबांनी जसं सांगितलं का खर्डे शेठच्या दुकानातून त्यांना कपडे द्या आणि अजूनही काय लागले तर माझ्या नावावर उधार घ्या.
कपडे द्या. त्यांच्या पायात चप्पल नव्हती, ते छोटे छोटे मुलं होते, त्यांना आई बापा नाही, जे अनाथ आहे त्यांना कुणीच नाही.
हो
मी बघितलं हो, 2 किलोमीटर अंतरावर पाय पाय त्यांना शाळेत जावं लागायचं, त्यांच्या पायात चप्पल नव्हती. मी आश्रममध्ये सांगितलं यांना चपला, बुटं, ड्रेस, युनिफॉर्म घेऊन द्या. आम्ही त्या अनाथ आश्रममध्ये दान केले.
माझ्या नावावर कपडे घ्या, मूत्रकच्या दुकानात काय तुम्हाला खाण्यापिण्याचं साहित्य लागेल ते त्यांच्या नावावर घ्या.
हा, आणि तिथे मुत्रक शेठ कडूनही घ्या.
इकडून पुढं
असं तुम्ही सतत आम्हाला मदत करत राहा,
जरूर जरूर आम्हाला बी आमच्या बाल गोपालांना सगळ्यांना आशीर्वाद भेटेल.
आशीर्वाद लागेल.
हो
तुम्ही जे केले ना ते चांगलं केलं, कारण आम्ही ना तो पैसा आहे ना तो काय आमच्या खिशातला नव्हता. आम्ही बायाच्या मौज मजाला ते पैसे नासावले असते. हां काय 5 मिनिटाची हौस आहे माणसाची.
काय पार्ट्या.
हा काय पार्ट्या बिरट्या, तुम्ही चांगला मार्ग करताय, इकडून पुढं तुम्हाला काय लागलं तर आम्ही तुम्हाला सहकार्य करीत जाऊ.
हां, आणि असं काम करीत राहा. गवळी बापाशी आपल्या दोस्ताचं दुकान आहे, काय किराणा लागो शेंगदाणे काय त्या पोरांना द्यायचं ना द्या. आणि आमचं नाव जरी तुम्ही सांगितलं नाही म्हणजे यांनी दिले म्हणून तुमच्या नावावर का होईना, आमच्या नावानं तुम्हाला परमेश्वर.
आणि एक आहे, आमचं नाव कुठं जाहीर करू नका.
हो.
आम्हाला एक गुप्तदान करायचे पोरासोराचं.
बरं
गुप्त झालं.
येऊ मग.
बरं बरं सरपंच,
हा
हो.
या पोलीस पाटील.
जे
आता आहे ना आश्रमाला आपण भेटून येऊ.
चला.
चला चला तेवढीचा.
या बायांना घेते का?
हा मग खरं कार्य त्यांचं आहे ना.
असं आहे का?
खरं कार्य त्यांनी केले.
हो.
आपण बळकून गेलो बाहेर आता.
बैकून नाही म्हणजे आपण भानातूनच गेलतो असं समजा.
मग
हां, राहिला अगोदर तुला काय चल आलती भाऊ.
चला.
हं? पण पा योगदान राहतं ते आणि कोणाच्या हातून किती पुण्य आणि सत्कर्म होतंय. रामकृष्ण हरी.